श्री संत यशवंत महाराज आणि श्री संत योगीराज महाराज यांच्या पावनभूमीत बेल नदीच्या तीरावर निसर्गरम्य व नयनरम्य अशा सुंदर वातावरणामध्ये वसलेलं वाठोडा हे गाव. नभोमंडलातून अवतीर्ण झालेल्या पाण्याच्या प्रत्येक थेंबास आपल्या उदरात सामावणाऱ्या त्या भूमातेस आमची यशोगाथा सांगताना आनंद होतो आहे. ज्यांच्या कर्तृत्वानं आजच्या दिवसाला सोनेरी वलय लाभलंय त्या गणमान्य व्यक्तीची ही यशोगाथा शिरपेचातला जणू तुराच मानावा लागेल. वाठोडा गावातील प्रत्येकाला वाटणारा हा समाधानाचा झरा अखंड वहावा. संतांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेली आणि योगीराज महाराजांच्या आशीर्वादाने समृद्ध झालेल्या वाठोडा गावास स्वतःची एक ओळख आहे. नागपूर महामार्गावर स्थित बेल नदीच्या तीरावर निसर्गरम्य वातावरणात रमलेल्या या वाठोडा गावाने सगळ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. जनसामान्यांच्या डोळ्यात पाणी आणणारी ज्वलंत समस्या म्हणजे पाणी टंचाई. बेसुमार वृक्षतोड आणि जमिनीच्या ऱ्हासामुळे उद्भवलेल्या या संकटाला पर्याय नाहीतच असा विचार येतो. जलसंवर्धनाच्या अनेक उपायांना अयशस्वी ठरवून ही समस्या सर्व स्तराला ग्रासते. दुष्काळाचं सावट पसरत जात आहे आणि पाण्याच्या प्रश्नावर फक्त चर्चा केली जाते. शासनाकडून निधी उपलब्ध असताना देखील जलसंवर्धन का होत नाही या विचाराचा पाठपुरावा करीत असतानाच संपूर्ण महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी फाउंडेशनने सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा राबविली. 27 फेब्रुवारी 2016ला सन्माननीय सत्यजित भटकर,
कुठलं महायुद्ध, तिसरं महायुद्ध, ज्याच्यामध्ये जगातले सगळे देश ओढले जातील, हे महायुद्ध दहशतवादावरनं असेल तर ते म्हणाले फार चुकीची गोष्ट नाही.
अतुल कुलकर्णी,
जर जगामध्ये तिसरं महायुद्ध झालं तर ते पाण्यामुळे होईल. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं.
आणि डॉक्टर श्री पोळ यांनी या स्पर्धेच्या अनुषंगाने प्रशिक्षणादरम्यान पाणी वाचवण्याच्या आणि त्यातून विकासाच्या अनेक योजनांची तपशिलासह माहिती दिली.
आणि हेतू हा आहे की या सर्व गावांनी या कामामध्ये उतरून हा जो प्रवास आहे हा प्रवास सुरू होऊ शकतो जलसंधारणाचा. 45 दिवस या स्पर्धेचा कालावधी असेल, 15 एप्रिल ते 31 मे. या 45 दिवसात जे गाव सर्वात जास्त जलसंधारणाचं काम करेल त्या गावाला सर्वात जास्त मार्क मिळतील आणि त्या गावाला प्रथम बक्षीस मिळेल.
गरजेचं आहे. आणि अजून एक आनंदाची बाब मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचे मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब आज मीटिंगला नाही आहेत, परंतु त्यांनी एक निरोप माझ्याजवळ दिला आहे. तो निरोप मी आपल्यापर्यंत पोहोचवतो. ज्या कोणत्या ग्रामपंचायतला या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळणार आहे त्यांना वेगळ्याने आमदार फंडामधून 11 लाख रुपयाचं वेगळं बक्षीस आमदार साहेबांनी पण जाहीर केलं आहे.
या मार्गाचा अवलंब करीत वाठोडा गावातील ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच तसेच सदस्यांनी, त्याचप्रकारे माजी सभापती श्री निलेशजी मगर्दे यांनी आपल्या कर्तृत्वाची एक दिशा ठरवली. जलसंवर्धनाची एक व्यापक चळवळ बनली. त्यासाठी सर्वप्रथम गावातील 5 व्यक्ती हिवरे बाजार येथे प्रशिक्षण घेण्याकरता गेलेत. प्रशिक्षण घेऊन आल्यावर त्यांनी गावामध्ये सभा घेतली व सर्व गावकऱ्यांना याबाबत माहिती दिली. 20 एप्रिल 2016 पासून प्रत्यक्ष श्रमदानास सुरुवात झाली. गावातील लहान मुलांपासून तर वरिष्ठांपर्यंत प्रत्येकाने त्यात स्वतःला झोकून दिले.
आमच्या या वाठोडा गावामध्ये सत्यमेव जयते या ट्रस्टद्वारे पाणी अडवा पाणी जिरवा हा कार्यक्रम चालू आहे आणि मी स्वतः वाठोडा येथील तरुण नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते सूरज देशमुख आणि माझी टीम तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक वर्ग, महिला वर्ग, त्याचप्रमाणे तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा या पाणी अडवा पाणी जिरवा कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
श्रमदानामध्ये आमच्या गावातील सर्व महिला मंडळी तसेच पुरुष मंडळी, गावातील युवक आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर पंचायत समिती सभापती आणि महिला विभाग हे सर्वजण सकाळी 6 वाजतापासून श्रमदान करीत आहे. आणि आम्ही दररोज.
अतिउत्तम स्कीम आहे. या स्कीम अंतर्गत जर 1 लिटर पाणी जिरलं तर 11 लिटर पाणी बाहेर येतं, असा एक शास्त्रज्ञाचा अंदाज आहे.
मूळ उद्देश हा आहे की लोक एकत्र येऊन आपल्या कोणत्या तरी समस्येसाठी पुढे आले पाहिजे.
वरुड तालुक्यातील अनेक प्रतिष्ठित सामाजिक संघटना यांनी गावामध्ये येऊन गावकऱ्यांसोबत उत्स्फूर्तपणे श्रमदान केले. जनजागृती करण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये दूरदर्शन हास्य कलावंत किशोरजी बडी, आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार वरुड यांचे सांस्कृतिक संध्या, युवा जागरतर्फे विविध कार्यक्रम घेण्यात आले. वाठोडावासी तसेच उपविभागीय अधिकारी माननीय श्री वराडे साहेब, सन्माननीय जिल्हाधिकारी श्री किरणजी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 4 मे 2016ला अवघ्या 3 तासात एकूण 300 श्रमकऱ्यांनी मिळून 50 फूट बंधारा पिचिंगसह तयार केला. या सर्व कार्याचा आढावा घेऊन अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री प्रवीणजी पोटे यांनी तसेच आयुक्त माननीय राजोरकर साहेब यांनी वाठोडा गावास पांदनमुक्त गाव म्हणून घोषित केले.
या श्रमाचे पडसाद इतक्या दूरवर गेले की प्रत्यक्ष सहकार्याच्या भावनेने 5 मे 2016ला सिने अभिनेते आमीर खान, सई ताम्हणकर, रीमा लागू, सुनील बर्वे, माननीय आमदार डॉक्टर अनिलजी बोंडे आणि माननीय जिल्हाधिकारी किरण गीते साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय श्री ललित कुमारजी वराडे, तद्वतच वरुड तालुक्यातील विविध सामाजिक संघटना आणि संबंध गावकऱ्यांनी मिळून श्रमदान केले.
आणि तुमच्याबरोबर मी काम केलं, श्रमदान केलं. Satya, so all the people from different villages have also come. Wathoda के लोग कौन कौन है? हाथ ऊपर करिए. हाँ, और वाठोड़ा को छोड़ के और गांव से कौन कौन लोग हैं? हाँ, तो बाकी गांव के भी हैं. तो आप सबको मेरा नमस्कार, मेरा प्रेम, मेरा प्यार. और हम इसमें योगदान दें, आपके साथ कंधे से कंधा मिला के काम करें. हमारी टीम जो है वो जो जो गांव हमारे साथ जुड़ते हैं उनको हम ट्रेनिंग देते हैं, उनको हम शिक्षा देते हैं कि ये काम कैसे करना है. और वाठोड़ा गांव के जो 4-5 लोग थे ट्रेनिंग के लिए जो आए थे, वो किधर हैं? मैं उनसे मिलना चाहता हूँ. आप उसमें से एक हैं. आपको ट्रेनिंग कैसा लगा, आप बताइए इन लोग को.
ट्रेनिंग एकदम छान वाटलं आणि 3-4 दिवसाचं ट्रेनिंग होतं, पण आम्हाला असं वाटलं का 15 दिवसाचं ट्रेनिंग पाहिजे. म्हणजे तिथं 230 सेंटीमीटर पाऊस पडत होता आणि त्या पाण्याचं महत्त्व पटवून सांगितलं. पाण्याचं महत्त्व असं होतं का म्हणजे थेंबा थेंबाचं महत्त्व कसं जमिनीत मुरवायचं, पाणी कसं वापरायचं आणि पाण्याचं प्रत्येक जमिनीमध्ये कसं मुरवायचं हे समजून सांगितलं.
तो हमारी कोशिश ये है कि हम लोगों को ताकत दें, उनको नो how मतलब नॉलेज, मतलब ये काम कैसे, पानलोट का काम की क्या महत्व है, उसको कैसे किया जाए, ये हम लोगों को ज्ञान दें ताकि वो अपने अपने गांव में ये काम कर सकें. ये हमारी कोशिश है. और मुझे यकीन है कि अगर हर गांव महाराष्ट्र का इसमें जुड़ेगा, अभी तो हमने सिर्फ 3 तालुका में ये शुरू किया है, लेकिन बारिश के बाद हम इसको 30 तालुका में बड़ा करेंगे.
इकडचे जे टीम मध्ये जे धडाडीचं नेतृत्व आहे त्याचंही मला ओळख करून द्यायची आहे. चिन्मय, प्रत्येकाची ओळख करून प्लीज दे.
निलेश भाऊ,
निलेश भाऊ रात्रभर झोपलेले नाहीयेत, त्यांच्याशिवाय आजचा कार्यक्रम आयोजित करणं कदापि शक्य नव्हतं. उजाडे साहेब.
मी प्रफुल्ल भुजाडे, शिक्षक आहे.
मी निलेश मगर्दे, पंचायत समिती माजी सभापती आहे.
मी विद्या भुसारी, पंचायत समिती सदस्य. मी सरोज उपासे, ग्रामपंचायत उपसरपंच.
शिवानंद मेश्राम, माजी सैनिक. आणि तुम्ही जो आम्हाला 100 मार्काचा प्रश्न दिला आहे सर, त्याच्यापैकी आम्ही 5 मार्क काल बिलकुल पटकवले आहेत. त्याच्यापैकी 95 मार्काचा उरलेला आहे आणि 5 जूनपर्यंत आम्ही ते 95 मार्क घेणार म्हणजे घेणार सर.
मी संदीप खाडे, ग्रामपंचायत सदस्य.
तरी आणि आता मी सत्याची ओळख देतो. हे माझा बॉस आहे सत्यजित भटकर.
तरी आपणा सर्वांचे खूप खूप आभार आणि वाठोडा ग्रामवासियांची म्हणजे सर्व ग्रामवासियांचे आभार की आपण आम्हाला आमंत्रण दिलं. आज इतका छान आयोजन आणि नियोजन हे झालं, या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. जय.
या यशाचा साक्षीदार म्हणजे गावकऱ्यांचे आणि त्या प्रत्येक व्यक्तीत असणाऱ्या ऐक्याचे दर्शन होय. प्रत्यक्ष लोकांचा उत्साह पाहून कविवर्य विठ्ठल वाघ यांनी ढगामुचूक आभाय कुकुबिगर कपाय अशी शोकांतिका पाणी दुर्भिक्षावर केली. त्यांनीच जलसंवर्धनाची जनजागृती कार्यक्रमात हिरिरीने सहभाग दिला. यापेक्षा समाधान ते कोणतं असावं? वरुड तालुक्याला ड्रायझोन मुक्त करण्याचा संकल्प घेऊन नाला खोलीकरणाचे व इतर जलसंधारणाचे काम माननीय आमदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी हाती घेतले. आमदार साहेबांच्या प्रयत्नांमुळेच वरुड तालुका स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ शकला. एक संघतेचे आणि श्रमसाफल्याचे दैदिप्यमान यश म्हणजे 15 ऑगस्ट 2016 या दिवशी मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये
सत्यमेव जयते वॉटर कप पुरस्कार सोहळा 2016 मध्ये वाठोडा गावचे तलाठी DB Meshram.
आता मी आमंत्रित करते तिसऱ्या क्रमांकाचं दुसरं मानकरी गाव वाठोडाच्या नागरिकांना.